नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करताय, जर तुम्ही पोझिशनल ट्रेडिंग करत आहात, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल असणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी असे दोन स्टॉक्स या ठिकाणी घेऊन आलेलो आहे ज्याच्यामध्ये येत्या काही दिवसात खूप चांगली मोमेंटम होऊ शकते असं ब्रोकिंग हाऊसेसना ह्या ठिकाणी वाटत आहे आणि हे स्टॉक्स ब्रोकिंग हाऊसेसच्या रडारवरती आहेत. सो जी काही ॲनालिसिस मी तुम्हाला ह्या ठिकाणी देणार आहे ती माझी ॲनालिसिस नसून ही ब्रोकिंग हाऊसेसची ॲनालिसिस आहे. ह्या गोष्टीची खातरजमा नक्की करून घ्या. पण पुढे जाण्याआधी आणखीन एक तुम्हाला विनंती करू इच्छितो की जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो पोहोचवा, जेणेकरून आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्याच्या आपल्या प्रयत्नांना यश येईल. सो मित्रांनो, तुमचा एक सबस्क्राईब मला हवा आहे फक्त, जास्त काही नको आहे तुमच्याकडून. कारण मित्रांनो, सध्या एक एक सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. माझी जी काही सध्याची परिस्थिती आहे त्यानुसार माझ्यासाठी जो एक एक सबस्क्रायबर आहे तो खूप जास्त मित्रांनो ह्या ठिकाणी मोलाचा आहे, कारण माझ्या जर्नीमध्ये अर्थातच तो खूप जास्त मोठं योगदान ह्या ठिकाणी देणार आहे. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ मी ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करतो. सो मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण पहिल्यांदा माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे Parag milk foods. Okay, so ह्यामध्ये ब्रोकिंग हाऊसेस जे बुलिश आहे त्याचं एकमेव महत्त्वाचं कारण म्हणजे मित्रांनो ह्यामध्ये बनलेला तो पॅटर्न. आता ह्यामध्ये कोणता पॅटर्न बनलेला आहे ह्या ठिकाणी तुम्ही स्पष्टरीतीने पाहू शकता की एक डब्ल्यू पॅटर्न ह्या ठिकाणी बनताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्टॉकने मंथली टाइम फ्रेमवरती एक चांगला डब्ल्यू पॅटर्न बनवलेला आहे आणि ही जी काही ब्लू झोन तुम्हाला दिसते जी मी ह्या ठिकाणी ड्रॉ केलेली आहे ती ह्यासाठी काय एक मित्रांनो इम्पॉर्टंट रेझिस्टन्स झोन आहे. त्या रेझिस्टन्स झोनचा मित्रांनो ह्या ठिकाणी ब्रेकआउट केलेला होता आणि एक चांगली रॅली केल्यानंतर पुन्हा स्टॉक काय करतोय, आपला जो काही ब्लू झोन आहे त्याच्याकडे येण्याचा ह्या ठिकाणी काय करतोय प्रयत्न करतोय. आणि मित्रांनो ह्या ब्लू झोनवर आल्यावर स्टॉक काय करतोय, एक ह्या ठिकाणी अशी कॅन्डल ह्याने बनवलेली आहे, म्हणजे एक हॅमर टाईप कॅन्डल ह्याने काय केलेलं आहे ह्या ठिकाणी बनवलेले आहे, एक फॉर्म केलेला आहे. आणि ज्याची लोअर शॅडो जर तुम्ही पाहिले तर ती लोअर शॅडो खूप जास्त ह्या ठिकाणी मोठी आहे. म्हणजेच बायर्स काय करतायत, ह्या झोनपासून स्टॉकला पुन्हा एकदा वर उचलण्याचा प्रयत्न करतायत असं या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे ह्या ठिकाणी दिसतंय. ओके, सो ह्याला आपण प्रॉपर हॅमर तर म्हणू शकत नाही, पण एक डोजी कॅन्डल तुम्ही ह्याला म्हणू शकता ज्याची लोअर शॅडो खूप जास्त मोठी आहे. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी होऊ शकतं की स्टॉक काय करू शकतो, एक चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी बाउन्स बॅक करू शकतो. हा जो काही डब्ल्यू पॅटर्न आहे त्याचा ब्रेकआउट झाल्यानंतर हा पुन्हा एकदा रिटेस्ट करण्याचा प्रयत्न करतोय असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो सध्या ब्रोकिंग हाऊसेसनी काय केलेलं आहे ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये बाईंगची रेकमेंडेशन ह्यांनी दिलेली आहे. आता ही जी काय बाईंगची रेकमेंडेशन दिली गेलेली आहे ती करंट प्राईजवरती दिली गेलेली आहे, म्हणजे साधारणतः 181 रुपये 32 पैशांच्या आसपासच. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी जो काय स्टॉप लॉस यांनी दिलेला आहे तो दिलेला आहे 176 रुपयांचा स्टॉप लॉस यांनी काय केलेला आहे सध्या ह्यामध्ये दिलेला आहे. आता मित्रांनो हा जो काय स्टॉप लॉस आहे तो साधारणतः माझ्या मते एकदम जवळच येईल, ह्या ठिकाणी आसपास, ह्या ठिकाणच्या आसपास काहीतरी येईल. पण मित्रांनो हा खूप छोटा स्टॉप लॉस होईल. सो माझ्या मते जर तुम्ही पोझिशनल ट्रेडिंग करणार असाल तर ह्या ठिकाणी तुम्ही स्टॉप लॉस ठेवू शकता साधारणतः 148 रुपये 70 पैशांच्या आसपासचा. ओके, हा एक माझ्या मते चांगला स्टॉप लॉस ह्या ठिकाणी असू शकतो. आता विचार करूया ह्या ठिकाणी व्हॉल्यूमचा. सो मित्रांनो, मंथली टाईम फ्रेमवरती मला एक गोष्ट खटकली की व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी ड्रॉप होताना ह्या ठिकाणी दिसत आहेत. आता जर आपण पाहिलं वीकली टाईम फ्रेमवरती, तर वीकली टाईम फ्रेमवरती जर पाहिलं तिथे सुद्धा व्हॉल्यूम्स काही खास विशेष असे आपल्याला ह्या ठिकाणी दिसताना दिसत नाही आहेत. आता आपण येऊया डेली टाईम फ्रेमवरती. ओके, सो डेली टाईम फ्रेमवरती सुद्धा मित्रांनो व्हॉल्यूम ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा सॅटिस्फाईंग मला ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. थोडेसे व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी दिसत आहेत, पण ते सुद्धा जास्त वेळ सस्टेन करू शकतील असं मला ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. ओके, म्हणजे एकंदरीत जर तुम्ही पाहिलं तर स्टॉक वर जाण्याचे जे काही चान्सेस आहेत ते ह्या ठिकाणी कमी वाटत आहेत. ओके, कारण ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर मार्केट इतकं पळाल्यानंतर सुद्धा हा स्टॉक अजून तिथल्या तिथंच ह्या ठिकाणी काय करतोय, कन्सॉलिडेट करत आहे. अद्यापपर्यंत ह्याला वर जाण्याची म्हणजे ह्याला वर अद्यापर्यंत जायला हवं होतं. ओके, सो तरी पण हरकत नाही, तरी पण आपण पाहू. ह्या स्टॉकमध्ये ट्रेड करणं थोडंसं रिस्की होऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, सो त्या अनुषंगाने तुमची पोझिशन साईज आणि रिस्क ह्या गोष्टी मेंटेन करा. ओके, आता नेक्स्ट स्टॉक आहे मित्रांनो येस बँक. येस बँकमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी बाईंग रेकमेंडेशन ह्यांनी ब्रोकिंग हाऊसेसनी काय केलेली आहे, दिलेली आहे. सो आता बाईंग रेकमेंडेशन येस बँकमध्ये का दिलेलं आहे ते आपण पाहूया. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही मंथली टाईम फ्रेमवरती बघू शकता. मंथली टाईम फ्रेमवरती एक मोठी करेक्शन झाल्यानंतर स्टॉक काय करतो आता चांगल्या पद्धतीने कन्सॉलिडेट करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतो. सो ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलात, सो हा जो काही झोन आहे मित्रांनो ह्या स्टॉकसाठी तो एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आणि स्टॉकने काय केलेलं आहे, ऑलरेडी ह्याचा जो काही झोन आहे तो झोन तोडण्याचा प्रयत्न केला होता, पण तिथे ह्या स्टॉकला काय आलेलं आहे, अपयश आलेलं आहे. आणि एक लॉंगर शॅडो, एक मोठी शॅडो अपसाईडला बनून स्टॉक काय झाला, खाली आला. व्हॉल्यूम्स खूप चांगले जनरेट झाले होते. जर हा चांगल्या पद्धतीने ब्रेकआउट केला असता तर खूप चांगल्या पद्धतीने ते रॅली आपल्याला पाहायला मिळाली असती. ओके, सो अद्यापर्यंत त्याचा ब्रेकआउट झालेला आहे असं मला तरी ह्या ठिकाणी काय होत नाही आहे, वाटत नाही आहे. सो ब्रोकिंग हाऊसेसने I don't know की कोणत्या बेसिसवरती ह्यामध्ये बाईंग कॉल दिलेली आहे. सो ब्रोकिंग हाऊसेसने सध्या करंट रेटवर इथे बाईंग कॉल दिलेला आहे. सध्या बाईंग कॉल एक्झिक्यूट करण्याची ह्यांनी काय दिलेलं आहे, सल्ला दिलेला आहे. स्टॉप लॉस यांनी 21 रुपये 5 पैशांच्या आसपास इथे ठेवायला सांगितलेलं आहे, म्हणजे सॉरी 21 रुपये 50 पैसे. ओके, सो ह्या ठिकाणी तुमचा स्टॉप लॉस ह्या ठिकाणी यांनी काय करायला सांगितलेलं आहे, प्लेस करायला सांगितलेला आहे. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो जे वरचे टार्गेट्स यांनी दिलेले आहेत ते दिलेले साधारणतः 28 रुपयांच्या आसपासचे टार्गेट्स यांनी दिलेले आहेत. पण सध्या टेक्निकल बेसिसवरती ह्या ठिकाणी मला काहीही विशेष मित्रांनो दिसत नाही आहे. I think माझ्या मते आपण इथे ब्रेकआउट होण्याची वाट पाहिली पाहिजे आणि त्यानंतरच आपण ह्यामध्ये बाईंग करण्याचा प्लॅन ह्या ठिकाणी केलं पाहिजे. सध्याच्या लेवलवर एंट्री करणं खूप जास्त ह्या ठिकाणी रिस्की ठरू शकतं. ओके, सो I hope की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.